आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लाड शाखीय वाणी समाज कर्तृत्व दातृत्वाने मोठा असून आपल्या व्यवसायातील प्रामाणिकता, सामाजिक बांधिलकी जपणे हीच खरी समाजाची ओळख असून येणाऱ्या काळात समाज विकासासाठी आपण सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले. ते डांग सौदाण येथे समाजाच्या वतीने आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक विठ्ठल चिंचोरे होते. येथील लाड शाखीय वाणी समाज मंगल कार्यालयाच्या प्रांगणात समाजाच्या वतीने आमदार दिलीप बोरसे यांचा नागरिक सन्मान, नूतन पदाधिकारी पदग्रहण, समाजभूषण पुरस्कार व विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सटाणा बाजार समितीचे संचालक ज्येष्ठ नेते श्रीधर कोटावदे, समाकोचे संचालक जयवंत येवला, सचिन कोटावदे, कैलास येवला, रुपाली कोटावदे, कल्पना येवला, प्रवीण बागड, राजेंद्र येवला, डॉक्टर व्ही के येवलेकर, कळवण बँकेचे माजी चेअरमन गजानन सोनजे, योगेश महाजन, संजय मालपुरे, चंद्रकांत कोटवदे, विलास शिरोरे, रुपेश कोटवदे उपस्थित होते. यावेळी समाजाच्या वतीने देण्यात आलेला समाजभूषण पुरस्कार नाशिक जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता पंकज कुमार मेतकर, ग्रामीण पुरवठा विभागाचे उपअभियंता विनोद पाटकर, नाशिक समित्र चे विश्वस्त गिरीश महाजन, भाजपचे प्रदेश युवा मोर्चाचे सचिन भावेश कोटावदे यांना आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात समाज एकजुटीची गरज का आहे, सामाजिक बांधिलकी जपत समाजाने पुढे समजला का नेला पाहिजे याचे उदाहरण देत समाजभूषण असलेल्या सर्व मान्यवरांचे अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी रुपाली कोटावदे, सचिन कोटावदे, विलास शिरोरे, भावेश कोटावदे, जयश्री केले, वैशाली चिंचोरे यांची भाषणे झाली. तर नूतन विश्वस्त अध्यक्ष तुकाराम चिंचोरे, अध्यक्ष कैलास केले, युवा मंच अध्यक्ष भूषण बदाने यांचा सत्कार यावेळी आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश गौतम यांनी केले तर सूत्रसंचालन राजेंद्र अमृतकर यांनी केले. आभार मुरलीधर मुसळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीसाठी उपाध्यक्ष मनोज भदान, सागर चिंचोरे, अमोल अमृतकर, किशोर चिंचोरे, तेजस चिंचोरे, हर्षल चिंचोरे, अमोल बाविस्कर, निंबा केले, हरी केले, बापू गौतम, पंकज बदान, अशोक गौतम, योगेश चिंचोरे, तुषार चिंचोरे, शुभम चिंचोरे, उमेश चिंचोरे, तुषार शेंडे, परेश चिंचोरे, स्वप्नील चिंचोरे, अखिल चिंचोरे, कल्पेश चिंचोरे आदींनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी निलेश गौतम.